सातपूर श्रमिकनगर येथील हंसनगरी परिसरात राहणारे सुपडू मोहम्मद पिंजारे यांच्या घरी काल सकाळी एक अनोळखी व्यक्ती हातात देवीचा फोटो घेऊन आला. मूकबधीर असल्याचे भासवून पावती पुस्तक पुढे करून वर्गणी मागण्याचा इशारा केला. पिंजारे यांनी वर्गणी दिल्यानंतर त्याने पिण्याचे पाणी मागितले. पाणी आणण्यासाठी आतल्या घरात गेल्यानंतर मात्र पिंजारे यांनी भिशीसाठी काढून ठेवलेले टेबलवरील दहा हजार रुपये घेऊन पसार झाला. काही वेळानंतर पिंजारी कुटुंबियांना हा प्रकार समजताच त्या चोरट्याचा पाठलागही केला. परिसरात शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र हा भामटा सापडला नाही. पळून जाताना हा चोरटा सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून पिंजारी कुटुंबियांचे भर दिवसा सकाळीच दहा हजार रुपये लांबवले गेल्याने मात्र कपाळाला हात लावण्याची वेळ आली. सातपूर पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती देण्यात आली आहे. या चोरट्याला सातपूरमधील सातपूर कॉलनी, सावरकर नगर, अशोकनगर, श्रमिक नगर, शिवाजीनगर, ध्रुवनगर अशा अनेक ठिकाणी आढळून आला असल्याचे अनेकांनी सांगितले आहे. त्यांच्यापासून नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.